माझं कुणीही वाकडं करू शकत नाही, माझा बॉस सागर बंगल्यावर आहे, असं वक्तव्य राणेंनी केलेलं आहे आणि त्यांच्या याच वक्तव्याचे आता तीव्र पडसाद उमटत आहेत. पाहूयात यावरचा रिपोर्ट.
माझं कुणी वाकडं करू शकत नाही, माझा बॉस सागर बंगल्यावर. नितेश राणेंच्या वक्तव्याने नवा वाद. राणेंना गृह खातं सांभाळायला दिलंय का? ठाकरे गट आक्रमक. प्रक्षोभक आणि वादग्रस्त वक्तव्यांमुळे बऱ्याचदा अडचणीत आलेल्या भाजपा आमदार नितेश राणेंनी नवा वाद ओढवून घेतलाय. माझं कुणी वाकडं करू शकत नाही, कारण माझा बॉस सागर बंगल्यावर बसलाय, असं वक्तव्य राणेंनी केलं. पंढरपुरातल्या जन आक्रोश मोर्चात केलेल्या राणेंच्या या वक्तव्याचा संजय राऊत आणि ठाकरे गटाचे नेते शरद कोळींनी चांगलाच समाचार घेतलाय.
नितेश साहेब कार्यक्रम करून टाकला, आता पोलिस मागे लागल्यात, वाचवा. झाल्यानंतर फोन करा, विचारायला फोन करू नका. झाल्यानंतर सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका, माझा काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना, आम्ही असेच आहोत सगळीकडे.
बुलडोजर राज्य आणायचं.
आपला बॉस सागर बंगल्यावर असं नितेश राणेंनी.
ठीक आहे, कोणाचा बॉस सागर बंगल्यावरती असतो, कोणाचा बॉस अशा प्रकारे पाकिस्तानात बसलेला असतो, ही जी भाषा आहे कोणा असं कोणी करत असेल या राज्यामध्ये तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्यावरती भाषा केली. मी दुसरं कोणी काय अशी भाषा करत असेल तर बोलतो. गृहमंत्री आहे, गृहमंत्र्याने पुढे येऊन सांगायला पाहिजे.
नितेश राणे एवढी मस्ती आणि माज सत्तेचा बरा नाही. ही भाजपची सत्ता गेल्यानंतर ह्याच पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून तुझी मस्ती जिरवल्याशिवाय आम्ही देखील स्वस्थ बसणार नाही. साहेब, नेमका गृहमंत्री खातं तुमच्याकडे आहे का सांभाळायला नितेश राण्याकडे दिलेलं आहे, याची देखील जरा जनतेला सांगा. कारण नितेश राणे म्हणतोय बाप आमचा सागर बंगल्यावरती बसलाय, आमचा बॉस सागर बंगल्यावरती बसलाय. अरे नितेश राणे, नेमका तुझा बाप कोण आहे, तुझा बॉस कोण आहे, एकदा जनतेला सांग.
नितेश राणेंनी सागर बंगल्याचा उल्लेख केल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं शासकीय निवासस्थान सागर बंगला हे आहे. फडणवीस काही होऊ देणार नाहीत, आपल्या पाठीशी ते असल्याचं सूचक वक्तव्य राणेंनी केलं. राज्याचे गृहमंत्री केवळ एका समुदायाचे नसून राज्यातल्या सर्व जनतेचे सेवक असतात, पण राणेंनी केलेल्या वक्तव्याने गृहमंत्री फडणवीसांच्या भूमिकेवरही संशय निर्माण झाल्याचं विरोधकांचं मत आहे. नितेश राणे यांच्या वक्तव्याचे तीव्र पडसाद उमटताना दिसत आहेत. राणे यांच्याप्रमाणे अनेकांनी वादग्रस्त विधान केल्याने सामाजिक सलोखा बिघडू शकतो, त्यामुळे सुप्रीम कोर्टानेही चिंता व्यक्त केली होती.
राज्यासह देशभरात कट्टरतावाद्यांकडून होत असलेल्या चिथावणीखोर वक्तव्यावर सुप्रीम कोर्टानं नाराजी व्यक्त केली. चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टानं राज्यांना दिले. मात्र त्यानंतर समाजात तेढ वाढवणारी वक्तव्य होत असल्यानं चिंता व्यक्त केली जाते. राजकीय गोळाबेरीज करण्यासाठी अनेकांकडनं वादग्रस्त वक्तव्य केली जातात, पण यातून सामाजिक सलोखा बिघडू नये इतकीच अपेक्षा. Bureau report, Saam T V news.